नमस्कार नांदेडकर. नांदेड येथे परवा झालेल्या ढगफुटीमुळे जवळपास सर्वच नागरिकांना त्रास झाला आणि शेतकऱ्यांचे जनावरे सुद्धा दगावली, शेती उद्ध्वस्त झाली आणि शहरातील अनेक दुकाने, उद्योगधंदे पाण्याखाली गेले होते. आणि या गंभीर परिस्थितीत नांदेड शहरातील कामगार वर्ग ज्या ठिकाणी राहतो, ज्यांचं पोट रोजच्या मजुरीवरती आहे, नांदेड शहरातील श्रावस्ती नगर या लोकांची सध्याची परिस्थिती आपण जाणून घेऊ थेट तेथील लोकांकडून.
नमस्कार मित्रांनो, Manchaha Mic India मध्ये मी महेश जैन आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. श्रावस्ती नगर नांदेड या ठिकाणचा एक भाग आपण पाहतोय, ज्या ठिकाणी रस्त्याची ही परिस्थिती आपण पाहतोय, अतिशय बिकट परिस्थिती आहे आणि अक्षरशः त्या काकू चालत जात आहेत चिखलातून. म्हणजे दुचाकीच काय, फोर व्हीलर्स काय, माणसांना चालत जाणं सुद्धा या ठिकाणी खूप कठीण आहे. तर ही परिस्थिती बघा, रस्ता पूर्ण जाम आहे, नाल्यातलं पाणी पूर्ण रस्त्यावरती आलेलं आहे आणि दोन दिवसाखाली या ठिकाणी जो पाऊस पडला आणि त्या पावसामुळे जी अतिवृष्टी या ठिकाणी झाली, सर्व गृहस्थांचं या ठिकाणी खूप नुकसान झालेलं आहे. अक्षरशः गळ्यापर्यंत पाणी होतं. हाँ, सर के ऊपर हमारे यहाँ पे दीदी बैठे हैं, वो कह रहे हैं कि सर के ऊपर तक पानी था, यानी कि पाँच से लेकर छः फीट तक पानी था यहाँ पर. तर मी सांगू इच्छितो की खूप मोठं नुकसान या ठिकाणी गृहस्थांचं, गोरगरिबांचं या ठिकाणी झालेलं आहे. समोरच्या बाजूला तिकडे जाऊया आणि तिकडची पण सुद्धा काही बिकट परिस्थिती आहे, काही नागरिक आहेत त्या ठिकाणी, आपण त्यांना विचारून काही त्यांचे प्रश्न या ठिकाणी आपण त्यांना विचारू. चला.
होते आमचे अहमद खान आहेत, आमच्या नगरातील रहिवासी.
जी. बर बर.
त्यांनी इथं राहत होते, तर त्यांचं पूर्ण राहण्याचं त्यांचा जे सहारा होता ते पूर्ण सा जमीनदोस्त झालेला आहे, तुम्ही पाहू शकता.
बर.
तर यांच्याकडे आणखी प्रशासनाने दुर्लक्ष केलेलं आहे, शासनाकडून यांना कोणती आणखी मदत मिळाली नाही. आम्ही तुमच्या मार्फत शासनाला विनंती करू इच्छितो की तात्काळ तुम्ही सर्वे जेव्हा करशाल तेव्हा करशाल, शासनाचा निधीवरून जेव्हा वेगळा येईल तो येईल, पण आत्ता तुम्ही यांच्यासाठी काय करताय? हे बघा, लोक आज रस्त्यावर आहेत. आज अहमद खान साहेब इथं थांबलेले आहेत, यांचे कपडे, यांचे खाण्याची सामग्री संपूर्ण वाहून गेलेली आहे. आजच सकाळी आपल्याकडे आपल्या रा- नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री अतुलजी सावे साहेब आले होते, तर ते फक्त रोडवर आले, रोडवर थांबून त्यांनी थोडं निरीक्षण केलं. रोडवरून कोणालाही काही दिसणार नव्हतं. त्यांना मी विनंती केली, मी पर्सनली त्यांना विनंती केली की साहेब तुम्ही मध्ये चला, तुम्ही आमच्या नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री आहात, तुम्ही मध्ये चला.
हम्म हम्म
त्यांनी म्हणले की माझ्या हे इतकं थोडाफार थोडाफार प्रभाग पाहून हे काय म्हणतात रस्त्यावरच पाहून त्यांच्या लक्षात आलं की किती पाणी होतं, पण त्यांना मध्ये येण्याची आवश्यकता वाटली नाही.
हम्म हम्म हम्म.
आली नाही साहेब इकडे.
तर प्रशासनाने या ठिकाणी हजर होऊन तातडीने गोरगरिबांना मदत करावी.
आणि सात
जसं की निधी जेव्हा येईल तेव्हा येईल असं म्हणणं आहे विशाल भाऊंचं, इथल्या सर्व गृहस्थांचं म्हणणं आहे. पण तातडीने आपण सध्या या ठिकाणी येऊन सर्व गोरगरिबांना आपण मदत करावी अशी त्यांना आम्ही या मनचाहा माईक इंडियाच्या माध्यमाने त्यांना विनंती करत आहोत.
शासन सांगायचे म्हणलं तर जे जिकडे पाणी आलं तिकडे सर्वे करायचे आणि जिकडे पाणी नाही आलं तिकडे सर्वे करावं लागलंय, हे विनंती आहे.
सही आहे, सही.
सध्या तातडीने मदत पोहोचण्याची गरज आहे असं नागरिकांचं म्हणणं आहे. सरकारी कर्मचारी पाहणी करायला आले, परंतु बाहेर रोडवरूनच सरकार परतलं आणि आमच्या व्यथा जाणून घेतल्याच नाही असं तिथल्या नागरिकांचं म्हणणं आहे.
नगर भागातील हा जो मोठा हे नाला आहे या ठिकाणी हा नाला हा नाला पूर्ण भरला होता परवाच्या पावसामुळे आणि हे पूर्ण पाणी भरल्या नाला पूर्ण भरल्यामुळे हे पाणी सर्व वस्तीमध्ये पसरलं आणि या सर्व गोरगरीब जनतेचं या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आपण पाहतोय. एकमेकांना सावरलेलं आहे सर्वांनी. तर पलीकडच्या बाजूला सुद्धा पत्र तुटलेली आपण पाहतोय आणि हे सर्व माणसं असं सांगत आहेत की एकमेकांनी एकमेकांची मदत केली. इथं कोणीही प्रशासनाने कुठल्याही सरकारने या ठिकाणी दखलंदाजी घेतली नाही, कोणीच यांची मदत केली नाही, कोणीच सपोर्टिंगला या ठिकाणी आले नाही.
आले नाही सपोर्ट,
तर काही जे लोक व्यवस्थित होते, ज्यांच्या घरामध्ये राशन पाणी उरलं होतं, अशा काही लोकांनी येऊन त्यांना अन्न पुरवठा केलेला आहे आणि त्यांची गरज भागवलेली आहे.
या नाल्याच्या खाली हे पत्राचं घर आहे, त्याच्यावरून पाणी जाऊ लागलं. आमचं पुरं राशन पण खराब झालं. आम्हाला खायला दोन दिवस झालं सगळेजण उपाशी आहे आम्ही. या नाल्याच्या इकडं तर इतकं पाणी होतं, डोसक्याच्या वरी पाणी जाऊ लागलं.
बर
आम्ही त्या बाईच्या शेजारच्या इथं जाऊन वरी थांबल्या, जेवल्या पण नाही पोटाला आणि पुरं अन्न बी गेलं, सगळे भांडे बी गेलं, पुरं सामान नाश झालं घरातलं.
बर तुमची जेवणाची व्यवस्था कशी झाली, तुम्ही कशी भागवली?
जेवायला तर कोणीच नाही, दोन दिवस काय खाल्लं नाही. घरून तिकडून डबा आला कवट्याहून माझ्या मम्मीच्या इथून.
बर
हॅलो बाबा, रात्री पिठाचे डबे घेऊन जाया गेलो, पडलो लेकरू घेऊन शिनी आतरण पांघरण भिजलं, पलंगाला पडाय गेले, मधात पाणी साचलेलं होतं एवढं मोठं, निघता येईना गेलं बाहेर. ज्वारीचा टेप सांडला, पीठ सांडलं, लेकरू वडून घेऊन गेले.
बर
तर आज बिमार पडा एक मुलगा, मग पाणी काढून काढून लेकरं वडून काढून टाकी वाहून गेली एक मोठी पाण्याची, पियाची सुद्धा टाकी मग वाहून गेली.
मावशीचं म्हणणं आहे की हे जे नाल्यातलं पाणी आहे खूप दूषित पाणी आहे, कारण घरातलं सगळं सांडपाणी असो, इतर भागातील सांडपाणी या ठिकाणी येतं आणि त्या दूषित पाण्यामुळे सगळ्या इथल्या जे गृहस्थ लोक आहेत, लहान लहान मुलं जे पाणी पाण्या पाणी काढण्यासाठी मदत करत होते घरातील सगळ्या लोकांना, तर त्यांना वेगवेगळ्या रोगाला सुद्धा सामोरं जात जावं लागत आहे.
हा.
झाले माय खायला काय बी नाही, राशन पाणी नाल्यात फेकून दिल्या.
बर बर
उपाशी होत्या म्हातार म्हातारी, मी लेकरू बाहेर गेले, लेकरं घेऊन बाहेर गेलं लेकरू माझं, आणि आम्ही दोघं घर धरून राहिल्या.
बर आम्ही बर
लेकरं म्हणजे बाहेरच हात सोयऱ्याच्या इथं, आणि आम्ही दोघं उपाशी होत्या खाली इडभर होत्या.
तर ह्या खालाजी
पूरा देखो, पूरा घर के पूरा टीना गिना गए, घर में का अनाज भी गया, गैस की टाकी गई, गए साल भी गया देखो, फ्रिज आपकी भी गया देखो, गैस सिलेंडर वो, और घर में तो कुछ भी नहीं ना, बच्चे मैंने बाहर रखी।
अरे बाप,
अभी फिलहाल दो दिन हो गए, देखो करी अभी घर में बहुत चिक्कड़ है, कहाँ जाना हमने, एक तो रास्ता भी नहीं है, एक तो कुछ भी नहीं, पूरे टीना चले गए ले, घर में कुछ भी सामान नहीं ना मेरे।
काहीच नाही.
आके देखो, रोज़ मजदूरी करने वाले हैं हम, दस बीस रुपए रोज़ के कमाने वाले, सौ दो सौ, उसमें से हमारा दुनिया का नुकसान हुआ। ये कब तक है ये ऐसा हमारे?
तर इतकीच विनंती प्रशासनाला की आपण तातडीने या ठिकाणी हजर व्हावं आणि या सर्व गोरगरीब जनतेला आपण तातडीने काही ना काहीतरी मदत करावी अशी विनंती.
अजूनही आमचा प्रश्न आहे, आमच्या अडचणी सॉल्व्ह होणार का? दोन वेळच्या भाकरीसाठी मजुरी करायला जायचं तरी कसं? अजून घरातला चिखलसुद्धा निघाला नाही, धान्यसुद्धा भिजलेलं आहे आणि नवीन आणायला सुद्धा पैसे नाही. सरकारी निधी तुम्हाला मिळेल तेव्हा मिळेल, पण तुम्ही तरी आत्ता तरी मदत करा, तात्पुरतं तरी आम्हाला यातून बाहेर काढा, अशी विनंती श्रावस्ती नगर येथील नागरिकांनी केली आहे. कधीपर्यंत राहणार आहे अशी ही परिस्थिती? कधी सुटणार आहेत या सगळ्या अडचणी? परत असं झालं तर काय करायचं? अशा वेगवेगळ्या प्रश्नांनी घेरून उभे आहेत नांदेड येथील श्रावस्ती नगर येथील नागरिक. तुमच्या गावात काय अवस्था आहे हे आम्हाला नक्की कळवा आणि तेथील व्हिडिओसुद्धा तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपद्वारे, इंस्टाग्रामद्वारे आणि फेसबुकद्वारे देखील आम्हाला पाठवू शकता. आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे eight four two one three one four one nine three. चला तर मग भेटूयात पुढच्या भागात. पाहत रहा Manchaha Mic India. काळजी घ्या आणि सतर्क रहा.